नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 15 सप्टेबर 2025. आपण सांगितलं होतं की नाही राज्यात ठिकठिकाणी पाऊस पडेल आणि काही काही ठिकाणी मुसळधार पडेल, धरणाचं पाणी सोडावं लागेल, तर तशी परिस्थिती झाली. तर आता बऱ्याच शेतकऱ्याचे असे फोन येत आहेत, हा पाऊस कधीपर्यंत राहणार आहे? तर राज्यात आहे 15 सप्टेबर 2025. मी सध्या नागपूरकडे आहे म्हणून सुरुवातीला आपण नागपूरकडला अंदाज घेऊ. तर नागपूरकडल्या म्हणजे पूर्व विदर्भ, नागपूर पूर्व विदर्भात येते. पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ या भागातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडं आज 15 सप्टेबर, 16 आणि 17 आणखीन 3 दिवस जोराचा पाऊस पडणार आहे. दररोज वेगवेगळ्या तालुक्यात वेगवेगळ्या जिल्ह्यात पडणार आहे. म्हणून हा नागपूरच्या पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर काय करू आपण पश्चिम विदर्भाकडं. पश्चिम विदर्भामध्ये 5 जिल्हे आहेत. मग त्याच्यामध्ये अमरावती जिल्हा, वाशिम जिल्हा, यवतमाळ जिल्हा, अकोला जिल्हा, बुलढाणा जिल्हा. ह्या 5 जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडे आजच 15 तारखेला रात्रीच्या ठिकठिकाणी जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यामध्ये झालं तर पश्चिम विदर्भामध्ये ह्या जिल्ह्यामध्ये शेगाव, अकोला जिल्ह्यामध्ये एक शेगाव तालुका आहे, शेगाव खामगाव. आणि ह्या खामगावमध्ये काय झालं, काही भागामध्ये पाऊस कमी आहे, तर आज चांगला पाऊस पडणार आहे. या 15, 16 आणि 17च्या दरम्यान खामगाव ते शेगावच्या दरम्यान चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून खामगावच्या शेतकऱ्यांनी हा देखील अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो बुलढाणा जिल्ह्यामध्ये काही आणखी कमी असणारा पाऊस, म्हणजे कुठं नांदुरा तालुका, तिकडे घाटाच्या खाली काही भागामध्ये कमी पाऊस आहे, तर त्या घाटाच्या खालल्या शेतकऱ्याला, नांदुरा भागातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडे ह्या 15, 16, 17च्या दरम्यान 18पर्यंत तुमच्याकडे जोराचा पाऊस पडणार आहे. दररोज वेगवेगळ्या भागात पडणार, पण चांगला पाऊस होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर पश्चिम विदर्भामध्ये बुलढाणा जिल्हा, अकोला जिल्हा, अमरावती जिल्हा, यवतमाळ जिल्हा आणि वाशिम जिल्हा ह्या 5 जिल्ह्यामध्ये दररोज वेगवेगळ्या तालुक्यात, वेगवेगळ्या जिल्ह्यात, वेगवेगळ्या गावामध्ये दररोज ह्या 4 दिवसामध्ये जोराचा पाऊस पडणार आहे. कुठं रिमझिम, कुठं अतिमुसळधार, कुठं वाहुनी असं स्वरूप राहणार आहे. काही ठिकाणी मुसळधार देखील पडणार आहे, म्हणून हा विदर्भातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. आता त्याच्यानंतर आपण काय करू, मराठवाड्याकडून. सगळ्यात महत्त्वाचं मराठवाड्याकडे सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा, जालना जिल्हा, धाराशिव जिल्हा, संभाजीनगर ह्या म्हणजे मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा पाऊस म्हणजे 15, 16, 17 म्हणजे आज रात्री, उद्या आणि परवा म्हणजे 15, 16, 17 पर्यंत मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राला मात्र झोडपून काढणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. म्हणजे मराठवाड्यातले सगळे जिल्हे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगत होतो की पश्चिम महाराष्ट्रामध्ये सातारा जिल्हा, सोलापूर जिल्हा, कोल्हापूर, सांगली, त्याच्यानंतर अहिल्यानगर, पुणे आणि नाशिक ह्या पट्ट्यामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की म्हणजे आज 15ला रात्रीच्याला म्हणजे 15, 16, 17 आणि 18 तारखेपर्यंत पश्चिम महाराष्ट्राकडे जोराचा पाऊस पडणार आहे. कुठं वाहुनी, कुठं मुसळधार, कुठं अतिवृष्टी देखील होईल आणि काही काही ठिकाणी तळ्यामध्ये इतका पाऊस, तळ्याच्या कॅचमेंट एरियामध्ये इतका पाऊस पडेल की पाणी सोडावं लागेल. म्हणून हा पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना हा अंदाज लागायचा. मराठवाड्यात देखील आपण बघितलं की आत्ताच मी बीड जिल्ह्याचे कडाआष्टीचे जे आमदार साहेब आहेत, आमचे मित्र सुरेश अण्णा धस, तर त्यांनी मला लगेच फोनवरून विचारलं की आमच्या कडाआष्टीला आणखीन काय परिस्थिती राहील. आजच लोकांना काय केलं म्हणजे हेलिकॉप्टरद्वारे बऱ्याच जणांना स्थलांतरित करावं लागलं. तर कडाआष्टीकडे अतिमुसळधार अतिवृष्टी झाली. तर तुम्हाला सांगतो, बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता काय होईल, आता हे जे कडाआष्टी त्या भागामध्ये पाऊस पडला, आज रात्रीचा जे पाऊस येईल ह्या 3 दिवसातला आता केज, कळंबच्या आणि बार्शीच्या भागाकडे येईल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर आणखीन बीड जिल्ह्यामध्ये जोराचा पाऊस पडणार आहे, आता भाग बदलून धरणार आहे, पण ह्या 3 दिवसात मात्र जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून बीडकरांनी ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. जालना जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी अंदाज घ्यायचा. जालना जिल्ह्यात देखील ह्या 3 दिवस आणखीन पावसाचे आहेत म्हणून त्यांनी लक्षात घ्यायचं. परभणी जिल्ह्यात देखील 3 दिवस पावसाचे आहेत म्हणून परभणीकरांना देखील अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परत लातूर जिल्हा, लातूरकरांना एक सांगू इच्छितो की तुमच्या जे मांजरा धरण आहे त्याचा कॅचमेंट एरिया काय आहे, म्हणजे इकडं कळंब धाराशिव तिकडल्या भागामध्ये तिकडं पडणारे म्हणून मांजरा धरणाचे देखील ह्या 3 दिवसामध्ये दरवाजे उघडावे लागणार आहेत, म्हणून तिकडल्या कॅचमेंट एरियात पाऊस पडणार आहे, म्हणून एक अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्ह्यात देखील आता ह्यामध्ये आणखीन 17-18 तारखेपर्यंत तिकडे देखील पावसाचा जोर राहणार आहे, म्हणून सोलापूरकरांनी देखील अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर कोल्हापूर, सांगली, पुणे, पुणेकडं तुम्हाला सांगू इच्छितो की ह्या 3 दिवसामध्ये आज रात्रीपासून पुण्याकडे देखील पाऊस वाढणार आहे, म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा. आता हे पूर्व पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याचं सांगितल्यानंतर अहिल्यानगरकडे होऊ. तर अहिल्यानगरच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखीन आता आज देखील म्हणजे आज रात्रीला तुमच्या अहिल्यानगरमध्ये संगमनेर हे पट्टा काहीतरी पाऊस कमी राहिलेला आहे, त्या संगमनेर पट्ट्याला देखील आज संगमनेर भागाला झोडपिणार आहे. त्याच्यानंतर श्रीरामपूर भाग एक राहिला होता वंचित, त्या श्रीरामपूरला देखील आज झोडपून काढणार आहे. त्याच्यानंतर कोपरगाव राहिलेलं आहे, शिर्डी राहिले, आज त्यांचा नंबर आहे, म्हणून ह्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना लक्षात यायचं. म्हणजे हे वंचित तालुक्यात त्यांना आता हे पाऊस सगळ्यांची सरासरी लेवल करून टाकणार आहे. आता त्याच्यानंतर आपण नाशिककडे होऊ.
नाशिक, मुंबई, इगतपुरी, नंदुरबार, धुळे, जळगाव. तर सुरुवातीला आता मुंबईकडं मुंबईकरांना सांगू इच्छितो की तुमच्याकडं म्हणजे उद्या 16 तारखेपासून 16 सप्टेंबर, 17 सप्टेंबर आणि 18 सप्टेंबर, 19 आणि 20 तारखेपर्यंत मात्र मुंबईकडे 4 दिवस पुन्हा पाऊस वाढणार आहे. म्हणून मुंबईकरांनी हे अंदाज लक्षात घ्यायचा. 16ला सुरुवात होईल, पण 17-18चा मात्र मुंबईला चांगला जोरदार पाऊस होणार आहे, म्हणून मुंबईकरांनी देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर नाशिककडे आजच रात्रीच्याला पाऊस सुरुवात होणार आहे. म्हणजे 15, 16, 17, 18 पर्यंत नाशिककडे देखील नाशिक जिल्ह्यात दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे, म्हणून नाशिककरांना देखील अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर नंदुरबार जिल्ह्याकडे 17 म्हणजे 16, 17, 18च्या दरम्यान नंदुरबार जिल्ह्यात देखील चांगला पाऊस होणार आहे. जळगाव जिल्ह्यात देखील आजच पाऊस होणार आहे, म्हणून जळगावच्या शेतकऱ्यांनी देखील अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर ह्या राज्यभर पाऊस पडणार आहे. म्हणजे आणखीन हे म्हणजे जवळपास 17 तारखेपर्यंत पाऊस आहे, पण 18च्या नंतर काय होईल, थोडं पावसाचा जोर कमी होणार आहे. फक्त मराठवाड्यातच काय होणार आहे, 19, 20, 21च्या दरम्यान स्थानिक वातावरणातून पाऊस पडणार आहे, म्हणून हे मराठवाड्यातल्या त्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परत काय होणार आहे, हे पाऊस नंतर 24 तारखेच्या नंतर परत पावसाला वातावरण सक्रिय होणार आहे. म्हणजे 24 सप्टेंबर, 25 आणि 26च्या दरम्यान परत राज्यामध्ये एकदा पाऊस येणार आहे. म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता आणखीन राज्यात पावसाचे मध्ये 3 दिवस राहिले, तर 15, 16, 17 आणि 18 आणखीन जवळपास 3-4 दिवस पावसाचे आहेत. म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण बदल झाला लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.